नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी वर्ग आणि वर्गमूळ कंटिन्यू शिकवणं चालू आहे. तर आता या वर्ग आणि वर्गमूळ यामधील डी विभागामधलं सरावासाठी उदाहरणे बाकी आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये संपून टाकूया. तर चला मग वेळ न घालवता या ठिकाणी आपल्याला एक एक गणित शिकून घ्यायचं आहे. आता यामध्ये गणित नंबर 7 याच्यामध्ये थोडीशी मिस्टेक झाली होती, तर ती आपण या ठिकाणी दुरुस्त करून घेत आहोत. तर जो 24वा नाही 25वा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये थोडी मिस्टेक झाली होती 7 नंबर गणिताची, त्याच्यामध्ये आपण सुधारणा करून घेत आहोत. तर आता 0.196 गुणिला 0.81 बरोबर किती? आता या ठिकाणी काय लक्षात घ्यायचंय, शॉर्टकट न सांगतोय. आता 196 गुणिला 81 जसे तसे लिहायचे, पॉईंटच्या पुढे 3 अंक आणि पॉईंटच्या पुढे 2 अंक आहे. मग एकावर किती शून्य येतील? 0.196 गुणिला 0.081 म्हणजे या ठिकाणी 0.196 गुणिला 0.081 म्हणजे 3 अंक सोडून पॉईंट गुणिला 3 अंक सोडून पॉईंट म्हणजेच काय 6 अंक सोडून पॉईंट, 3 अंक सोडून पॉईंट गुणिला 3 अंक सोडून पॉईंट म्हणजेच काय 6 अंक सोडून पॉईंट. मग आता 6 अंक सोडून पॉईंट म्हणजे या ठिकाणी पॉईंट गुणिला पॉईंट म्हणजे काय 1 होतो, आणि 3 अंक हे 3 अंक, 3 आणि 3 किती झाले 6, म्हणून एकावर किती 0 6 0 4 आणि 2 6. मग आता इथं काय करायचं आपल्याला वर्गमूळ काढायचंय. आता 196चं वर्गमूळ किती 14 गुणिला 81चं वर्गमूळ किती 9, एकावर 6 0चं वर्गमूळ एकावर 3 0. मग आता सांगा 9 4 36, 36 6, हातच्याले 3, 9 1 9 आणि 9 3 किती 12, एकावर 3 0चं, आता एकावर 3 0 आहेत म्हणजे किती अंक सोडून पॉईंट द्यायचं, 3 अंक सोडून पॉईंट द्यायचे. तर मग आता आपल्या लक्षात आले असेल तर याचं उत्तर किती आहे 0.126. आता पुढचं गणित पहा, 0.5 वर्गमुळामध्ये 0.25 अधिक वर्गमुळामध्ये 0.021. तर मग आता या ठिकाणी 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ किती 2 अंक सोडून पॉईंट, 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट आणि 121चं वर्गमूळ किती 11. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा 121चं वर्गमूळ 11 आणि 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट. मग आता यांची कोणाची बेरीज करायची 25 आणि 11ची. मग सांगा 1 आणि 5 किती 6, 1 आणि 2 किती 3. आता इथं 2 अंक सोडून पॉईंट, 2 अंक सोडून पॉईंट, या ठिकाणी 2 अंक सोडून पॉईंटच देणं आहे, तर या ठिकाणी आपण दिलाय. तर मग आता सांगा 36चं वर्गमूळ किती? 6 आणि 2 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 1 अंक सोडून पॉईंट, तर उत्तर किती आलं? 0.6. आता पुढचं गणित पहा. वर्गमुळामध्ये 0.01 अधिक वर्गमुळामध्ये 0.0225. तर आता इथं काय करायचंय? 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट, 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट आणि 225चं वर्गमूळ 15. मग आता इथं 2 अंक सोडून पॉईंट दिलाय, इथेही 2 अंक सोडून पॉईंट आहे. मग आता यांची करायची बेरीज, 5 आणि 1 6 आणि 1 आणि 0 किती? 1 आणि 2 अंक सोडून पॉईंट, डाव्या साईडनं 0 लिहायचं, 0 0 0. तर मग आता सांगा इथं 16चं वर्गमूळ किती? 4 आणि 2 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 1 अंक सोडून पॉईंट, म्हणजे उत्तर आलं 0.4. आता 12 नंबरचं गणित पहा. 0.04 अधिक 0.2025. मग आता सांगा 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट आणि 20 25चं वर्गमूळ. आता 25चं वर्गमूळ किती? 5 आणि इथं काय करायचं? 4 5 20. मग आता हे 4 झाले का नाही? 20चे किती घ्यायचे? 4 घ्यायचे, म्हणजे 45चा वर्ग किती? 20 25 आहे. मग आता सांगा 4 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 2 अंक सोडून पॉईंट. मग आता इथं 2 अंक सोडून पॉईंट, इथंही सुद्धा 2 अंक सोडून पॉईंट आहे. मग सांगा 5 आणि 4 किती? 9 आणि 4 आणि 0 किती? 4. आता 2 अंक सोडून पॉईंट इथं आहे. मग आता सांगा 49चं वर्गमूळ किती? 7. 49चं वर्गमूळ 7 आणि 2 अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ 1 अंक सोडून पॉईंट, तर उत्तर आलं 0.7. आता 24 गुणिला 216 याचं काय काढायचं आपल्याला? वर्गमूळ काढायचं. मग आता वर्गमूळ काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की कधी काही जणांच्या 24चे पाढे पाठ नसतात. मग त्या ठिकाणी एकदा काय करायचं, 4 न गुणायचं समजा आणि एकदा 2 न गुणायचं, एक घर सोडायचं, या भानगडीमध्ये पडायचं नाही. तर आता सगळ्यात सोपे, कुठे तरी तुम्हाला मोठमोठ्याले संख्या असतील तर त्या ठिकाणी उपयोग होईल अशा त्या ठिकाणी वर्गमूळ काढत असताना काय लक्षात घ्यायचं पहा. तर आता याला एकत्र बनवू शकता तुम्ही, 24 गुणिला 216 आहे, इथं आपण एक करणीमधून काढायचं आणि एकाच करणीमध्ये 24 गुणिला 216 टाकू शकता. मग आता याच्यामध्ये 24 असं काढत वर्गमूळ काढत असताना काय करायचं आहे की 24 मध्ये एक वर्ग संख्या मिळाली पाहिजे आणि 216 मध्ये एक वर्ग संख्या मिळाली पाहिजे आणि ज्यावेळी त्या ज्या संख्येनं गुणलं तर त्या दोन्ही याच्यामध्ये समान आल्या पाहिजे. पुन्हा डबल लक्षात घ्या काय म्हणायचं ते, जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं वर्गमूळ काढायचं तर अशा वेळी 24 मध्ये एक वर्ग संख्या मिळाली पाहिजे आणि 216 मध्ये सुद्धा एक वर्ग संख्या मिळाली पाहिजे आणि त्या वर्ग संख्येला दोन्ही ठिकाणी समान अंकानच गुणलेलं पाहिजे. मग कसं पहा, आता तुम्हाला माहिती आहे, आता 4 गुणिला 6, 4 सकम 24. मग आता इथं वर्ग संख्या मिळाली 4. या 6 जर समजा 216 भागितलं म्हणजे 6 गुणायचं, हे भागणं म्हणजे काय 6 गुणायचं, पहा कसं होतंय, आलेला भाग करायला. मग आता 6 1 6, 6 3 18, किती राहिले 3, 6 6 36, म्हणजे 36 गुणिला 6, काय ते 36 गुणिला 6 म्हणजेच काय काय 216 वय. तर आता तुम्हाला याच्यामध्ये एक वर्ग संख्या मिळाली, 24 मध्ये 6 अंक मिळाला, गुण 4 ला गुणल्यानंतर, आणि 36 ला गुणल्या म्हणजे 36 ला 6 न गुणलं तर 216 येतात, म्हणजे दोन एक वर्ग संख्या समान अंक, दोन याच्यामध्ये समान अंक मिळाले. तर आता इथं काय झालं 6 6 36. आता हे कोणाचे तरी वर्ग आहे, तर यांना करणे यांचं वर्गमूळ काढायचंय. मग सांगा 4चं वर्गमूळ 2, 36चं वर्गमूळ 6 किंवा 6 गुणा 6चं वर्गमूळ 6 आणि 36चं वर्गमूळ 6. तर मग सांगा इथं 6 6 36, 36 दोन्ही 72. मग आता 24 गुणिला 216 यांचा गुणाकार म्हणजेच काय 72चा वर्ग होय, हे आपल्याला समजलं. आता पुढचं पहा, 10 गुणिला 100 वर्गमुळात 10 गुणिला 160. तर आता इथं काय तुम्हाला किती शून्य दिसतात, 2 शून्य दिसतात आणि 16 1 16. तर या ठिकाणी काय करायचंय, 2 शून्याचं वर्गमूळ 1 शून्य आणि 16चं वर्गमूळ 4. मग आता या ठिकाणी काय आलं उत्तर 40. आता त्यानंतर 80 गुणिला 180. आता इथं 8 2 शून्य ठेवायचं, 18 18 44 नाशे म्हणजे 144 व 2 शून्य. मग याचा आता काय आहे, 2 शून्याचं वर्गमूळ 1 शून्य, 144चं वर्गमूळ किती 12, म्हणजे 120चा वर्ग त्या ठिकाणी येऊन जातो. म्हणजे 144 व 2 शून्य म्हणजे 14,400 हा वर्ग कोणाचा आहे, 120चा आहे. आता याच्यामध्ये काही जणांना समजा उदाहरणार्थ पाठच नाही पाडे आणि पाडे पाठ नाही त्यावेळेस अडचण येते, तर काय करायचं, 80 मध्ये एक संख्या पाहायची आणि 180 मध्ये सुद्धा एक संख्या घ्यायची, त्याच्या वर्गमूळ याच्यातही वर्ग संख्या निघाली पाहिजे, वर्ग संख्या आणि दोन्हीमध्ये समान अंक निघाले पाहिजे दोन्ही साईडनं. मग आता पहा, तर आता तुम्ही या पद्धतीने सोडू शकता. 2 शून्य जसे तसे लिहायचे, 8 8 144. तर मग आता सांगा 2 शून्याचं वर्गमूळ 1 शून्य, 144चं वर्गमूळ किती 12. आता हा 120चा तर हा शॉर्टकट निघालाय काही वेळेमध्ये, आणि एखादा नवीन विद्यार्थी असेल तर त्यानं काय करायचं, आता 16 गुणे काय करायचं 80 मध्ये एक वर्ग संख्या 16 गुणिला किती 5. मुद्दाम सांगणं चाललंय तुम्हाला की याच्यापेक्षा मोठे असतील तर त्या ठिकाणी आपल्याला वर्गमूळ काढता आलं पाहिजे. त्याच्यानंतर गुणिला आता हे 5 उचलायचे इथं लिहायचे म्हणजे 5, 5 1 5 5 त्रिक 15 3 5 सक 30. मग आता या ठिकाणी 36 पंचे किती होतात? 180 होतात. हे लक्षात घ्यायचं. म्हणजे तिथेही सुद्धा काय 36 गुणा 5 म्हणजे किती? 180 हे मिळाले. तर मग आता इथं तुम्हाला एक वर्ग संख्या याच्यामध्ये गुणिला 5, इथं 36 ही वर्ग संख्या मिळाली गुणिला 5 म्हणजे 5 5 किती झाले? 25. तर मग आता सांगा 16चं वर्गमूळ किती? 4, 25चं वर्गमूळ 5 आणि 36चं वर्गमूळ 6. मग आता सांगा या ठिकाणी 5 सक 30, आता गुणाकार करा 30 आणि 4, हा शून्य संतास आल्या आणि 4 त्रिक 12. मग आता उत्तर किती आलं? 120. समजलं? तर 120 चा वर्ग म्हणजे किती? 144 वर 00 म्हणजे 14,400 होय. आता त्याच्यानंतर उद्या जो भाग आपण घेणार आहे तर त्याचा आपण काय थोडस नमुना दाखल उद्या काय घेणार, कशा पद्धतीने घेणार हे थोडस आपल्याला सांगत आहे. मग आता थोडस बघा, आता एक वर्गमुळात 21 अधिक वर्गमुळात 9 अधिक वर्गमुळात 49. तर असं त्यावेळेस कमी सोडवायचं आहे तर त्यावेळेस काय करायचं, उजवीकडून डावीकडे आपल्याला सोडवता यायचं आहे. मग सांगा 49चं वर्गमूळ किती? 7. आता त्यानंतर 9 7 किती? 16. या करणीमध्ये मग आता या 16चं वर्गमूळ किती? 4 आणि 21 आणि 4 किती? 25. मग आता 25चं वर्गमूळ किती? 5. तर उत्तर किती आलं? 5. काय केलं आपण या ठिकाणी? 49चं वर्गमूळ 7, या 9 मध्ये 7 मिळवले किती आले? 16. आता या 16चं वर्गमूळ किती? 4. मग 21 मध्ये 4 मिळवले किती आले? 25. 25चं वर्गमूळ किती? 5. तर उद्याच्या गणितामध्ये आपल्याला सराव गणितामध्ये हे शिकायचं आहे. आता त्याच्यानंतर तर उद्याच्या हेही सुद्धा शिकायचं आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे गणित आणखीन असतील ते कंटिन्यू आपण त्या ठिकाणी शिकत आहोत. तर या ठिकाणी काय 1 अधिक वर्गमुळात 1 अधिक 27 अपॉन 169 बरोबर 1 अधिक 1 अपॉन 13. तर मग आपल्याला उत्तर काय काढायचं आहे? एक्स बरोबर किती? आता हे उत्तर आपल्याला काढायचंय. मग एक्सचं नाव काय? आता हे गणित सुद्धा एकदम सोपं आहे. मग आता इथं काय असणार एक्सच्या ठिकाणी? बघा कसं 169चं वर्गमूळ 13 झालंय. आता इथं अधिक 1 आहे, इथं अधिक 1 आहे, मग इथं काय असणार? तर आता 169 1 169 169 आणि 27 किती? मग आता सांगा 9 7 किती? 16, 16 6 हा चालाय का? आणि 16 2 18 आणि किती? 19. मग आता 196चं वर्गमूळ किती आहे? 14. असे 14 लिहायचे, एक्सच्या ठिकाणी 14 येणार नाही. इथं काय आलं? 14चा वर्ग किती झाला? 196 किंवा 196चं वर्गमूळ किती? 14 आणि 169चं वर्गमूळ किती? 13. हे तुम्हाला चांगलं समजलेलं आहे. तर मग आता इथं किती असेल एक्सच्या ठिकाणी? 13 1 13, 13 आणि 1 14, म्हणजे एक्स बरोबर किती? 1. म्हणजे एक्सच्या ठिकाणी उत्तर काय काय असणार? कोणती संख्या किंवा अंक असणार? 1 असणार. म्हणजे 13 1 13, 13 आणि 1 14. म्हणजे हे काय पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याचं रूपांतर कशामध्ये करायचं? अपूर्णांकामध्ये. मग आता हे 14 अपॉन 13 असणार आहे, पण त्या ठिकाणी कसं इथं 1 अधिक 1 अपॉन 13 झालाय.
तर मग आता तिथं छेदस्थानी एक असतो गुपित, हे ध्यानात घ्यायचंय. तर आता 13 1 13 आणि 13 ने किती 14, म्हणून एक्स बरोबर किती 1. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी कंटिन्यू लाईव्ह क्लास चालू आहे, त्यामुळं आपण जे तुम्हाला चांगलं वाटेल तेच घ्यायचं. ज्या शॉर्टकट ट्रिक चांगल्या वाटत असेल त्या ठिकाणी आपण काय करायचं, रजिस्टरमध्ये बिलकुल लिहून ठेवायचं आहे, नाही तर पाहायला व्हिडिओ पुढे चाललो असं करू नका, कारण प्रत्येक गोष्टीची नोंद तुमच्याकडे पाहिजे. तर तुम्हाला सांगितलेलं आहे 200 पेजेसचं रजिस्टर बनवा आणि त्याच्यामध्ये एक एक गणित त्या ठिकाणी सोडून दिलं जाते, त्याची नोंद घ्या. कारण एक ज्या आपण आता वर्ग चालू आहे, आता त्यानंतर अपूर्णांकाचं शेकडेवारी, नफा तोटा, व्याजाचे गणित, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण आणि सरासरी. शॉर्टकट ट्रिक्स, लेखी गणितामध्ये शॉर्टकट ट्रिक्स खूप महत्वाचे आहे. त्याच्यामुळं ज्या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने असेल त्याच्या व्यतिरिक्त शॉर्टकट ट्रिक्स आपल्याला काय करायचं, त्याच्या शालेय पद्धतीसारखं त्या ठिकाणी सोडून काही फायदा नाही, कारण येणारे प्रश्न तुमचे चालले जातील. ते जर प्रश्न जाऊ द्यायचे नसेल तर या ठिकाणी एक एक गणित तुम्हाला बरोबर, इथं काही जास्त असं पल्ला लावलेला नाही, तर आता तुम्ही पाहिलेलं आहे, तर याच्यापेक्षाही आणखी शॉर्टकट ट्रिक्स आहे तर तुम्हाला बघायला मिळतील, तर त्याचा फायदा तुम्ही उचलायचा आहे आणि आपल्या दोस्त मित्रांनाही सुद्धा त्या ठिकाणी व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यांनाही सुद्धा त्या गोष्टीचा फायदा व्हायलाच पाहिजे. कारण आता पोलीस भरती समोर आलेली आहे, कारण आता आचारसंहिता या ठिकाणी लागू झाल्यासारखीच आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर पोलीस भरती निश्चित होईल. तर तुम्हाला आता जून जुलैमध्ये तुमचे ग्राउंड सुद्धा चालू होतील, त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परीक्षा लेखी पेपर सुद्धा होतील. त्याचं आता सध्या कालावधी म्हणून ग्राउंडची हयगय करू नका आणि लेखी पेपरची तयारी करण्याच्या बाबतीत सर्व विषयांना समान दर्जा द्या आणि त्या पद्धतीने अभ्यास करा. कोणताही विषय तुमचा मागे राहता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण अभ्यास करायचं आणि लवकरात लवकर सक्सेसफुल व्हायचं. भीतीच्या आड काय चाललंय काही घेणे देणे नको. आणि आपण आपलं काय करायचं टार्गेट आहे, समोर काय टार्गेट आहे की आपल्याला सक्सेस व्हायचं. सक्सेस जेवढं टार्गेट आहे तेच आपण त्या ठिकाणी करायचंय. आणि जोपर्यंत माझं टार्गेट पूर्ण होत नाही असं प्रत्येक स्वतः म्हणायचं, तोपर्यंत मला बाकी जगाशी काही घेणं देणं नकोय. तोपर्यंत आचारसंहिता बाळगायची आणि सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला लोक खांद्यावर घेऊन असतील. तर ही गोष्ट आपल्याला समजलेली असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.